नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण 11 या संख्येने कोणत्याही संख्येला कसं गुणायचं याची शॉर्टकट ट्रिक पाहणार आहोत. तर 11 या संख्येने गुणताना सुरुवातीला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, तर त्या गोष्टी बघायच्या आहेत. तर एक अंकी संख्या जर राहिली तर 0, 1, 2, 3, 4 अशा या संख्या 9पर्यंत असेल तर त्याच्या अगोदर 0 असतो, हे नेहमी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर जेव्हा 11ने आपण 1ला गुणतो, तशी हा पाढा तर सोपा आहे पण तरी लक्षात घ्या, 11ने 1ला गुणतो तेव्हा या 1मध्ये दशक स्थानची अंकाची बेरीज करायची, लक्षात ठेवायचं. म्हणजे 1मध्ये 0 ॲड केला 1 उत्तर येतं, 2मध्ये 0 ॲड केल्यावर 2 उत्तर, 3मध्ये 0 ॲड केल्यावर 3, 4मध्ये 0 ॲड केल्यावर 4, असंच 5मध्ये 6, 7, 8, 9 आणि 10मध्ये दशक स्थानचा 1 ॲड केल्यावर उत्तर येतं 11, असं लिहून घ्यायचं. याच पद्धतीने पुढे 11 या संख्येमध्ये एक दशक स्थानचा 1 ॲड केल्यावर 12, 12मध्ये 1 ॲड केल्यावर 13, 13मध्ये 1 ॲड केल्यावर 14, 14मध्ये 1 ॲड केल्यावर 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 20 या संख्येमध्ये दशक स्थानचा 2 ॲड केल्यावर 22. या पद्धतीने लिहून घ्यायचं. सगळ्यांनी एकत्र सांगत आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. 11ने 21ला गुणताना 21मध्ये दशक स्थानचा 2 ॲड करून 23, 22मध्ये 2 ॲड करून 24, असं 2 2 ॲड करत 25, 26, 27, 28, 29, 30, 31 आणि या 30मध्ये दशक स्थानचा 3 ॲड केल्यावर 33, अशा संख्या लिहून घ्यायच्या. आणि सगळ्या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0. याच्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0. या पद्धतीने तुम्ही पाहिलं, टॅली करून पाहिलं तर 11ने आपण या संख्यांना गुणू शकतो. हे 30पर्यंत 30 उदाहरणं मी गुणाकाराचे दिलेत. तर याप्रमाणे आपण 100पर्यंत कोणत्याही संख्येला आपण 11ने गुणू शकतो. धन्यवाद.